गेल्या अनेक वर्षापासूनच्या संघर्षाला अखेर पूर्णविराम मिळत लोहारा ते कानेगाव जुना रस्ता पंतप्रधान ग्रामीण सडक योजनेअंतर्गत सदर रस्ता डांबरीकरण होत असल्याने शेतकऱ्यासह नागरिकातून मात्र समाधान व्यक्त केले जात आहे. या जुन्या कानेगाव ते लोहारा रस्त्याच्या ठिकाणी नदीपात्र असल्यामुळे सदर हा रस्ता लोहारा शहरातील शेतकरी बांधवासाठी अत्यंत महत्त्वाचा हा रस्ता मानला जातो. तसेच लोहारा ते कानेगाव हा जवळचा अंतर असल्यामुळे व कानेगाव नगरीला प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. तसेच श्री संत मारुती महाराज यांच्या समाधीचे दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. याशिवाय कानेगावसह आदी गावातील नागरिक लोहारा शहरात ये जा करण्यासाठी याच रस्त्याचा वापर करतात. तर काही वर्षापूर्वी ऐन पावसाळ्यात शेतकरी घराकडे येत असताना या नदीपात्रातून पाण्याच्या प्रवाहामुळे बैलगाडी वाहून गेली होती. यामध्ये एका बैलाचा पाण्यात बुडून करुण अंत झाला होता. हे नदीपात्र ऐन पावसाळ्यात तुडुंब भरून वाहत असल्याने शेतकऱ्यांना घराकडे ये जा करण्यासाठी देखील पाणी कमी होईपर्यंत ताटकळत बसण्याची वेळ येत होती. अखेर या पुलाचे काम व डांबरीकरण रस्ता सुरू झाल्याने शेतकऱ्यासह नागरिकातून मात्र समाधान व्यक्त केले जात आहे.